नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला घोळीचे मासे कसे करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो घोळी आणलेली आहे. तर ह्या घोळीची ही वरची सगळी टरफलं, हे जे खवलं आहेत, ही सगळी खवलं आपण काढून घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर मी ही सगळी आता ह्याच्यामधली घोळीची जी खवलं आहे ती सगळी काढून घेते आणि मग मी तुम्हाला ह्याच्या पुढची कृती दाखवते. हे हा मासासुद्धा खूप छान लागतो खायला. तर आता आपण बघूया ही कशी बनवतात आणि त्यासाठी कोणते साहित्य लागते, वाटण कसं लागतं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि सगळं कोकणी पद्धतीने आहे बरं का, तर तुम्हाला नक्की आवडेल. ह्या माझ्या ह्या अशा रेसिपी ह्या कृतीप्रमाणे ना तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की ही घोळ खायला आवडेल. कोण खात नसेल तर तेही खायला लागेल, इतकी चवदार चविष्ट बनते. तर आता मी हे घोळीचे मास घोळीचा मासा हा चांगला धुवून घेतला आहे आणि मला हवे तसे छान लहान तुकडे करून पण घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याची चांगली त्याच्यावरची खवलं पण मी काढून घेतली आहेत. आता त्यासाठी कोणकोणतं वाटण लागणार आहे ते बघूया. आता हे पूर्ण मी रस्साच करणार आहे याचा, हे काय मी तळणार नाही आहे. तर रश्श्यासाठी मी काय काय घेतलं ते सांगते. इथे मी एक वाटी बरोबर नारळाची खोबरं घेतलं आहे, चार पाच मिरच्या घेतल्या आहेत, मूठभर लसूण घेतले आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे आणि एक थोडासा कढीपत्ता घेतला आहे. याचं मी चांगलं वाटण करणार आहे आणि मी हे या माशामध्ये वापरणार आहे. तर चला तर मग आधी आपण ह्याचं वाटण करून घेऊया. आता मी इथे हे चांगलं बारीक वाटण बारीक करून घेतलेलं आहे घोळीच्या माशासाठी. तर आता मी इथे एक टोप तापत ठेवलं आहे. ह्या टोपामध्ये मी थोडंसं तेल घालते, थोडासा मी कढीपत्ता घालते, यामध्ये मी हे वाटण घालते. हे मी गरम पाणी करायला ठेवलं आहे, तेच आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे मसाल्याचा रंग चांगला राहतो म्हणूनसाठी. आता मी चांगलं मिश्रण करून घेते. हा इथे मसाला मी टाकला आहे तेलावर चांगला आणि हा चांगला मी पर परतते आणि हे परतता परतताच ना आपण ह्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं तिखट आपण घालून घ्यायचं. याच्यामध्ये मी चांगले दोन चमचे भरून तिखट घालते, कारण मी चार पाच मिरच्या पण घातल्या आहेत आणि थोडी अर्धा चमचा हळद घालते आणि हे पण चांगलं मिश्रण करून घेते. याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला वापरायचा नाही आहे.
आता याला चांगलं थोडंसं पाणी घालून गरम पाणी घालते मी. बस. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घातलं आहे आणि आता हे चांगलं जरा उकळू द्यायचं आणि हे झाल्यावर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. आता थोडी थोडी उकळ फुटते, याच्यामध्ये मी आता थोडं मीठ घालून घेते. आपल्याला माशाला लागेल तेवढं मीठ मी घालून घेते. आता या माशाच्या रश्श्याला चांगली उकळ फुटली आहे, याच्यामध्ये मी मीठ पण घालून घेतलेलं आहे. आता चिंचेचा कोळ हा पण मी आता करते आणि हा पण याच्यामध्ये मी घालून घेते. त्यासाठी मी चांगली बारीक करून याचा रस काढून घेते. आता मी हा चिंचेचा कोळ केला आहे, हा पण मी याच्यात घालून घेते. आता मी याच्यात चिंच घातले, मीठ घातलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे आपले माशाचे तुकडे हळूहळू सोडायचे आणि अगदी मंद गॅस ठेवायचा आणि त्याला चांगलं उकळू द्यायचं. छान मिळाले मला अर्धा किलो. आता इथे जे मी घोळीचे मासे ठेवले होते शिजायला ते ऑलमोस्ट झालेले आहेत. तर आपण बघूया. हा घोळीचा माशाचा रस्सा चांगला तयार झालेला आहे. आता मी हा आपण वरण भाताबरोबर भाताबरोबर भाकरीबरोबर चपातीबरोबर हा खाऊ शकतो. असा हा घोळीच्या माशाचा रस्सा तयार झालेला आहे. आवडला ना तुम्हाला हा व्हिडिओ? माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. एकदा करून तर बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्ही वेळात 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 वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.